मंत्र्यांनी सांगितलं. काँग्रेस आणि विशेषतः गांधी घराण्याला निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर निवडणूक आयोगावरती आरोप करायची जुनीच सवय आहे आणि याचे दाखले 1952 पासून देता येतील असा आरोप भाजपाचे नेते अनुराग ठाकूर यांनी केलाय. राहुल गांधी यांच्या आरोपांना त्यांनी आज पत्रकार परिषदेत प्रत्युत्तर दिलं. 1952च्या पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसनं निवडणुकीत घोटाळे करण्याचा पायंडा पाडत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करवला होता. त्यानंतरही इंदिरा गांधी यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी मतदारांना मूर्ख ठरवलं होतं. तर राजीव गांधी निवडणूक हरले होते त्यावेळी त्यांनी मतपत्रिकांमध्ये घोटाळे असल्याचा आरोप केला होता. निवडणुका वोटिंग मशीनवर घ्याव्यात ही मागणी राहुल गांधी यांच्या वडिलांनीच केली होती असे ठाकूर यांनी सांगितलं. आता मात्र त्यांना EVMवरती विश्वास नाही आणि मतदार याद्यांवर विश्वास नाही आणि निवडणूक आयोगावरही विश्वास नाही अशी टीका त्यांनी केली.
मशीन की हेराफेरी कांग्रेस कहती रही. फिर उन्होंने कहा ईवीएम बैन करो, बैलेट पेपर को वापस लाओ. फिर अगला चुनाव हारे, कहा ईवीएम्स को रिमोटली हैक्ड किया जा सकता है. फिर कह दिया वीवीपैट 100% चेक सुनिश्चित करो. हर हार के बाद कांग्रेस ने नया बहाना ढूंढने का काम किया. आत्मचिंतन, आत्मनिरीक्षण कांग्रेस ने नहीं किया, लेकिन आरोप ईवीएम इलेक्शन कमीशन से लेके संवैधानिक संस्थाओं पे बार बार लगाते रहे. और अब बिहार चुनाव हारता देखकर कांग्रेस पहले ही विपक्षी दलों के साथ मिलकर झूठे आरोप लगाने में लगी है. कल कुछ कांग्रेस के लोग कह रहे थे राहुल गांधी जी और विपक्ष के नेताओं ने बवंडर खड़ा किया. अरे भाई, बवंडर नहीं बलंडर है.
मतदार यादीमध्ये बांगलादेशी घुसखोरांची नावं समाविष्ट झाली आहेत असा आरोप एकेकाळी करणाऱ्या ममता बॅनर्जी यांनाच आता ही नावं वगळायला जायला नको आहेत असा आरोपही ठाकूर यांनी केला. आगामी